प्रोजिडंट आशिल् ताणेन कंप्लेन घातिल्ली डायरेक्टर ऑफ पंचायती मुखार की हो जो डेप्युटी सरपंच असा त्यांच्यानी जेन्ना दोन हजार सतराच्या टर्मात यअर्ली एट लॅक्स ताणें आपल्या सेल्फान विड्रॉ केले जे पंचायतीचो फंड तो आपल्या सेल्फान विड्रॉ केल्लो आणि ताका कोरस्पॉडींग रेझ्युशन नाशिल्ले ताणें जे तो पेमेंट ताने सांगितले की आम्ही एंट्री मारि की हो पेमेंट आम्ही लेबरांसाठी केला म्हणून बट ताचे रिसीट्स नाशिल्ले वॉचर नाशिल्ले आणि हो जो आशिल्लो तो बजेटात सेक्शन नाशिल्लो सो आम्ही ह्या ग्राउंडाचे कंप्लेन घेतली डायरेक्टर ऑफ आमी आम्ही येवन येऊन कडसून डायरेक्शन घेतलेली की ती कंप्लेन टाइम बाउंड महिनरां डिस्पोज ऑफ जाऊची कारण तातून फायन्शियल इरेग्युलरिटीज आसा म्हणून जी हायकोर्टानं पेटिशन अलाव केले आणि डायरेक्टर ऑफ पंचायती तीन महिन्या भीत ती कंप्लेन डिस्पोज ऑफ कर दिलेली ती कंप्लेन काल डायरेक्टर ऑफ पंचायतीत डिस्पोज ऑफ केली असा आणि कंप्लेन अलाव करून उल्हास मोरोजकरांड डिस्कॉलिफाय के बिकॉज ही एज एक्टेड डेट्रीमंटल टू द इंटरेस्ट ऑफ विलेज पंचायत ऑफ सांगोल्डा ताने जे फंड्स विड्रॉवल केले ते फंड्स विड्रॉवल एज पर प्रोसिजर नाशिल्ले म्हणून ताका ता केल्लो आसा अशी आयज ऑर्डर जाल्ली आसा ताका फुडल्या दोन हजार सव्वीस पर्यंत फुडल्या टर्मा खातीर सुद्दां ताका खाता केल्लो आसा ओके तर ऑर्डर अशें मेन्शन केल्लें आसा की तुमी आतां म्हटल्यार आठ लाख पूण ते सोळा लाख तेणी हें केलं म्हणून थंय बरयल्लें आसा सो कसं किती अमाऊंट आनी इवन तो uh, फेन्क्वयरी जावची मॅजिस्ट्रल इन्क्वयरी जावची प्लस ते आमी कंप्लेन टू फोल्ड घातिल्ली एक कंप्लेन आशिल्ली डायरेक्टर ऑफ पंचायती मुखार की ह्या मनशाक कारण ही वॉज प्रेझेंटली ऑल्सो अ मेंबर ऑफ द बोर्ड mm -hmm. सो पयली डिस्कॉलिफाय करचो रेकॉर्ड सगळे सीज करून जो चीफ ऑफिसर असा जे कलेक्टर असा ता मैटर रिफर करची रिकवारी खाती सो so, एक भाग डायरेक्टर ऑफ पंचायतीन डिस्पोज ऑफ केला असा त्याचा डिस्कॉलिफाय के फॉर फर्दर प्रोसेस ऑफ रिकवरिंग द लॉस वीच इज कॉज टू द विलेज पंचायत द मैटर नाव विल बी पॉझिटिव्हली फायल बिफोर दी चीफ ऑफिसर वीच इज द कलेक्टर फॉर द रिकवरी ऑफ द लॉस डेट इज कॉज टू द विलेज पंचायत सो वी आर इन प्रोसेस ऑफ फायलिंग डेट कारण ही एकदा कंप्लेन इज दॅट कंप्लेट इज गोईंग टू बी अ बॅकग्राऊंड एंड द बेजीस टू इडिशिएट फर्दर प्रोसेस ऑफ रिकवारी फायन इम्पोज झाली एज ऑफ नाव फायन इम्पोज झाली ना बट जे ताण पहिल्या प्रश्नांक उत्तर देतना सांगला लॉस जे ताने कॉज केल्ले असा नियर नियरली एट लॅक्स तो कडसून रिकवर जावपाक जाय म्हणून आता कलेक्टर चीफिसर सिक्सटीन लॅक्स तातूंत त्यो दोन कंप्लेनी आसा सध्या एकूच कंप्लेन डिस्पोज ऑफ जाल्या दुसरी कंप्लेन अजून पेंडींग आसा बट त्या एका कंप्लेनीन आठ लाख तो आशिल्लो रफली अप्रॉक्सिमेटली आठ लाख आशिल्लो त्या संदर्भात हाची ऑर्डर जाल्ली आता दुसरी कंप्लेंट पेंडिंग आता ती बीन पॉझिटिव्हली डिस्पोज ऑफ करतली असे आमका अशुरन्स दिल्लो कंप्लेंट कोणा मुखार पेंडिंग डायरेक्टर ऑफ पंचायत आता एट प्रेझेंट फक्त आठ लाख रिकवर कर आठ लाख रिकवर करचे नॉट सिक्स्टीन नॉट सिक्स्टीन एज ऑफ नाव दी ऑर्डर ऑल्सो विच विच इज सर्क्युलेटेड टू ऑल द प्रेस मिडिया ऑर्डर ओनली स्पिक्स अबाउट एट लॅक बट द कंप्लेंट बिकॉज द इन्फॉर्मेशन दॅट वी हॅव गॅदर्ड अंडर आर टी आय क्लिअरली रिव्हिस दॅट द फायनेन्शियल इरेग्युलेटी इज टू द ट्यून ऑफ सिक्सटीन लॅक्स सो वी विल वी विल पॉझिटिव्हली फॉलो अप द सेकंड कंप्लेन ओल्सो सो देट द लॉस वीच इज कॉज देट इज रिकवर सेकंड डिस्क्लिफिकेशन जाऊ शकत डिस्क्लिफिकेशन ऑलरेडी ज्ल्ले असा नाव इन सेकंड कंप्लेंट आर फोकस इज गोईंग टू बी ओन्ली टू रिकवर द लॉस वीट इज कॉज टू दज पण ुड बी पॉझिटिवली विथ द फाईन विचॉरिटी मेम सोट अबाउट द रिकरी देट प्रोसिडिंग हॅव नॉटेड इट वी विथ दुड इट वुड पॉझिटिव्हली गो बिफोर कलेक्टर बिकॉज वन्स दिस कंप्लेन इज डिसर गेट्स रेफर्डिवली गेट्स फाईल बिफोर कलेक्टरेट विटन